नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण मस्तपैकी असं ना मटण बोटीचा बेत करणार आहोत. त्यासाठी आपण इथं ना बोकडाच्या पोटामधील जो पार्ट असतो त्याला आमच्या इथं बोटी म्हणतात, ते घेतलेलं आहे. आणि सोबत सोबतच ना जे काळीज असतं ना ते देखील घेतलेलं आहे. हे दोन्ही मिक्स करून मी बनवणार आहे. त्याआधी हे गरम पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये धुवून त्यानंतर ज्वारीचं पीठ आणि लिंबू टाकून स्वच्छ असं आपण ते धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये दोन मोठ्या साईजचे ना कांदे असे अगदी रफली चॉप केलेले टाकलेले आहेत आणि कांदा आपण परतवून घेणार आहोत. आता त्यासाठी एक वाटण लागणार आहे. त्यासाठी थोडंसं ओलं खोबरं, एक दोन तीन बदाम, एक तीन चार काजू, थोडेसे तीळ आणि थोडेसे मगज बी घेतलेले आहेत मी इथं. ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ना थोडंसं पाणी टाकून आपण अगदी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे याची. तुम्ही पाहत आहात अगदी क्रीमी अशी ना फाईन याची पेस्ट बनलेली आहे. आता आपण आपला कांदा पाहूया. कांदा थोडासा परतत आलेला आहे, हलकासा मऊ झालेला आहे आपला कांदा. आता यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट एक चमचा टाकूया आणि पूर्णपणे आलं लसणाचा क आलं लसणाच्या पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत ना परतवून घेऊया आपण ही पेस्ट. त्यानंतर आपण एक मोठ्या टोमॅटोची ना प्युरे करून याच्यामध्ये टाकणार आहोत. छान परतवून घेऊया ही सुद्धा. थोडीशी टोमॅटो प्युरी परतून गेली ना, थोडासा कच्चापणा कमी झाला की आपण याच्यामध्ये पावडर मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा काळं तिखट, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर टाकलेली आहे आणि हे छान मसाले परतवून घेऊया आपण. अगदी घरचे जे दररोजचे मसाले असतात ना त्या मसाल्यांमध्येच अगदी मस्त बनते ही. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण, म्हणजे आणि थोडंसं एक दोन तीन मिनटांना झाकून ठेवून शिजवून घेऊया. म्हणजे ते मसाले आणि कांदा टोमॅटो ना अगदी सॉफ्ट होऊन ना अगदी मस्त असं आपली ग्रेव्ही ना खूप छान अशी होते. तुम्ही पाहत आहात एक दोन तीन मिनटं मी स्टीमवरती शिजवलेलं आहे. अगदी मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला आणि पूर्ण असे कांदा टोमॅटो अगदी सॉफ्ट झालेले आहेत. मसाला अगदी परफेक्ट शिजलेला आहे या स्टेजला. आता या स्टेजला आपण जे आपण बोटी आणि जे ते कलेजाचे पीसेस घेतलेले आहेत ते यामध्ये ॲड करूया आपण. हे ना अगोदर गरम पाण्यामध्ये वगैरे स्वच्छ धुवून घ्या तुम्ही, ज्वारीचं पीठ आणि लिंबू ते टाकून, म्हणजे अजिबात त्याचं स्मेल वगैरे येत नाही, खूप छान बनते चवीला. आता थोडंसं आपण एक पाच ते सात मिनिटं ना या मसाल्यांसोबत या तेलासोबत ना याला मस्त असं फ्राय करून घेऊया. तुम्ही पाहत आहात पाच ते सात मिनिटांनंतर याचा कलर चेंज झालेला आहे, आपण फ्राय करून घेतलेला आहे छान. आता यामध्ये ना आपण जे तयार केलेलं वाटण होतं, काजू, बदाम, मगजबी, ओलं खोबरं आणि तीळ याचं ते वाटण आपण याच्यामध्ये टाकूया. या वाटणामुळे ना मसाला असं खूप स्ट्रॉंग मसाला मसालेदार ग्रेव्ही बनत नाही, अगदी माइल्ड ग्रेव्ही बनते. खूप असं जास्त स्ट्रॉंग मसाला खातोय आपण असं अजिबात वाटत नाही आपल्याला. अगदी क्रीमी टेक्स टेक्स्चर येतं आणि माइल्ड फ्लेवर येतो आपल्या ग्रेव्हीला.
आता त्या मिक्सरच्या भांड्यातच ना थोडं पाणी मिक्स करून टाकले, थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी इथं. कोथिंबीर टाकूया वरून आपण, छान असं मिक्स करून घेऊया हे. आणि जर का तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल ना तर गरम पाणीच तुम्ही इथं ॲड करा, थंड पाणी ॲड करू नका अजिबात. आणि यानंतर कुकरचं टोपण लावून ना आपण मंद गॅसवरती याच्या सहा ते सात शिट्ट्या करून घेऊया मंद गॅसवरती. तेवढ्या वेळामध्ये अगदी परफेक्ट शिजतं हे. तुम्ही पाहत आहात सहा ते सात शिट्ट्यानंतर अगदी परफेक्ट शिजलेलं आहे आपलं इथं. आणि मला अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे होती, खूप जास्त अशी पातळ आमटी बनवत नाही मी इथं, पातळ रस्सा असं थोडंसं लपतपीतच असतं ना, भातासोबत भाकरीसोबत अगदी भारी लागतं असंच हे. सुक्कच बनवल्यानंतर असं ह्याची ग्रेव्ही बनवण्यापेक्षा सुक्कच जास्त छान लागतं हे. तयार आहे पहा इथं आपलं अगदी पटकन झटकी पटकन होणारं मटण बोटीची रेसिपी अगदीच भारी, चवीला अगदी टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. गरम गरम भाकरी आणि भात भातासोबत ना अगदी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.